Telangana आंध्राप्रमाणे महाराष्ट्रातही बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करा ही प्रमुख मागणी घेऊन आता अमरावती जिल्ह्यातील बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरला आहे. आरक्षण मागणी घेऊन बंजारा सकल समाज बांधवांनी सोळा सप्टेंबरच्या दुपारी भव्य मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इरविन चौकात दूरवरून समाज बांधव एकवटले. इथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत अनेकांनी मोर्चात सहभाग घेतला तर महिलांनी सुद्धा पारंपरिक नृत्य करून मागणीला जोर दिला. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले. एकच मिशन बंजारा आरक्षण या घोषणा देत समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र येऊन मंगळवार सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून तेलंगणा व आंध्र प्रदेशाप्रमाणेच महाराष्ट्रातील बंजारा समाजालाही एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी करण्यात आली. सकल बंजारा समाज बांधव अमरावती जिल्ह्याच्या पुढाकाराने आयोजित या आंदोलनात समाजातील तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व घटकांचा सहभाग दिसून आला. उठ बंजारा जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो अशा घोषणा देत बंजारा समाज बांधव आपली ताकद दाखविण्यात आली. शासनाने त्यांच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांना आता न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
बंजारा ही अति प्राचीन जमात आणि मूळ निवासी जमात आहे. या जमाताची एकच बोलीभाषा आहे, गोर भाषा, एकच संस्कृती आहे, गोर संस्कृती. आणि सण उत्सव त्योहार आमचे सर्व एकच आहे. मग तो गुजरातमध्ये असो, तामिळनाडूमध्ये असो, कर्नाटकमध्ये असो, आंध्र प्रदेशामध्ये असो. आणि अशा प्रकारे आदिवासी समुदायाचे पूर्ण निकास करणारी आमची ही जमात आहे. संविधान तयार होत असताना ब्रिटिशांनी आम्हाला अठराशे एकाहत्तरमध्ये गुन्हेगार जमातीमध्ये टाकल्यामुळं आम्ही बाहेर होतो. एकोणीसशे बावन्नमध्ये आम्हाला मुक्त करण्यात आलं, तेव्हा संविधान ऑलरेडी तयार झालेलं होतं. आणि त्यानंतर आमच्या लोकांना काही समजत नव्हतं, शिक्षण नव्हतं, काही कोणत्याही गोष्टीचं हे नव्हतं, ज्ञान नव्हतं. आणि या मग जेव्हा महाराष्ट्र झालं एकोणीसशे एकसष्टमध्ये, त्यापूर्वी हैदराबाद प्रांतामध्ये आम्ही सर्व होतो. आणि त्या हैदराबादमध्ये निजाम प्रांतामध्ये आमचा संपूर्ण समाज हा एस टी प्रवर्गामध्ये येत होता. जेव्हा एक मे एकोणीसशे एकसष्टला महा साठला महाराष्ट्र स्वतंत्र झालं, तेव्हा आम्हाला महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करून ओबीसीमध्ये टाकण्यात आलं. पण ओबीसी काय आहे, ओबीसीचे गैरफायदे काय होणार आहे हे आम्हाला माहीतच नव्हतं. आणि हैदराबादमध्ये आम्ही एस टीमध्ये येतो हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं.
आता काय मागणी आहे सर तुम्ही उठावर?
आता आमची एकच आहे, आम्हाला आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये तीनशे बेचाळीस कलमानुसार समाविष्ट करायला पाहिजे. कारण अनुसूचित जमातीमध्ये एस टीमध्ये समाविष्ट एकच पद्धत आहे. महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपतीकडे शिफारस करायची आणि राष्ट्रपती त्याला निर्देशित करतात आणि ती जा ती जमात एस टीमध्ये समाविष्ट होते. म्हणून आम्ही एस टीचे निकष परत करतो, आम्हाला एस टीमध्ये देण्यात यावे. त्याला दोनच एक तर डॉक्युमेंट किंवा संस्कृती. आमचे डॉक्युमेंटसुद्धा एस टीचे आणि संस्कृतीसुद्धा एस टीचे आहे, म्हणून आम्ही न्यायाची मागणी करत आहे.
मी सकल अमरावती जिल्हा बंजारा समाजाच्या बंजारा समाजाच्या तर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. कारण ज्या प्रदा ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन सप्टेंबरला हैदराबाद ग्रॅज्युएट हे लागू करून त्यांना ओबीसीमध्ये जर आरक्षण देण्यात येत आहे, तर आमचा जर जुन पुन्हा मागचा जर इतिहास बघितला तुम्ही तर भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये सेम बोलीभाषा, सो सेम पेहरावा आणि सेम आमचं रहन सहन सगळं सेम आहे. आणि जुन्या रेकॉर्डमध्ये हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये याचा जर विचार केला आला तर आम्ही एस टी सम एस टी समाजामध्ये आम्ही होतो. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला ओबीसीमध्ये हैदराबाद ग्रॅज्युएट लागू करून आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला बंजारा समाजाला तुम्ही हैदराबाद ग्रॅज्युएटच्या अनुषंगाने आरक्षण देण्यात यावे. अन्यथा आमचं आरक्षण जर देण्यात आलं नाही तर अमरावती जिल्ह्यामध्ये सकल बंजारा अमरावती जिल्ह्यातर्फे भव्य मोर्चा रुद्र अवतार घेण्यात येईल.